शेतकरी बंधूंनो, कापूस प्लॉट पाहणीसाठी आपण आलो होतो. आपण पूर्वीच्या व्हिडिओत बघितलं की धनलक्ष्मीचं राघव 459 व माधव 9 या व्हेरायट्या कशा आहेत. आता आपल्यासमोर ही जी व्हेरायटी आहे ही साई भव्य सीड नावाच्या कंपनीची आहे. या व्हेरायटीचं नाव आहे सुपर टारगेट आणि हिची लागवड केलेली आहे 8-10 जूनला याची लागवड आहे. आता आपण या प्लॉट पाहूया की हा कसा आहे. दोन पॅकेट इथे आपण याचे लावलेले आहेत. सुपर टारगेट हे वाण चांगलं करत आहे मागच्या काही वर्षापासून असं आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, हे तुम्ही बघू शकता. बघा, कंपनीचा प्रचार करणे हा आपला मुळातच उद्देश नाही आहे. आपल्या शेतकऱ्यांना चांगले वाण कोणते आहेत, चांगल्या व्हेरायट्या कोणत्या आहेत याबद्दल माहिती मिळणे हा आपला उद्देश आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी ज्यावेळी ते लागवड करतील तर या गोष्टींचा विचार करतील. येणारा लागणारा माल, येणारा उत्पादन, पीक संरक्षण, आंतरमशागत बऱ्याचशा गोष्टी असतात ज्याच्यावर उत्पादन आपलं डिपेंड करते, परंतु व्हेरायटी एक महत्त्वाचा रोल प्ले करते हे नक्की आहे. तर ही व्हेरायटी आहे साई भव्य सीडची सुपर टारगेट. कितने पॅकेट है सुपर टारगेट के?
दो पॅकेट.
दो पॅकेट आहे. तर येथे या रोडवर हे प्लॉट आहे, लोणघाट शिवार आहे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. शेतकऱ्याने येथे एकूण अपने टोटल कितने पॅकेट आहे? टोटल आठ पॅकेटाची लागवड केलेली आहे बघा कपाशीच्या. या 8 पॅकेटांपैकी 2 आहे सुपर टारगेट, 2 है राघव 459, 2 है माधव 9 और 2 है पंच. 2 आहे पंच, पंच आहे SRS नावाच्या कंपनीचा. तर बघा, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही यावर्षी कपाशीची लागवड केली असेल, म्हणजे कोणत्या व्हेरायटीची तुम्ही लागवड केली आणि का केली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.